और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
हिराघाट परिसरात राहणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी इरफान चौधरी यांच्यावर मोटरसायकल चोरीच्या वादातून हल्ला करण्यात आला असून ते सध्या मध्यवर्ती रुग्णालयात गंभीर अवस्थेत उपचार घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार तीन दिवसांपूर्वी इरफान चौधरी हे त्यांच्या काही मित्रांसोबत माथेरान येथे मोटरसायकलने फिरण्यासाठी गेले होते. मात्र तिथे त्यांची मोटरसायकल चोरीला गेल्यानं त्यांनी नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार देखील केली. पोलिसांनी संबंधित ठिकाणचा सीसीटीव्ही फुटेज दाखवला असता त्यामध्ये इरफान यांच्यासोबत गेलेला इर्शाद शेख हा मोटरसायकल घेऊन जाताना दिसून आला. ही फुटेज इरफानने इतर मित्रांना दाखवली असता त्यांनीही इर्शादची ओळख पटवली. त्यानंतर इरफान शेख यांच्या घरी जाऊन मोटरसायकलबाबत विचारणा केली. मात्र या गोष्टीचा राग घेऊन इर्शाद शेखने दीपक जाधव, संतोष यांच्यासह दहा ते पंधरा जणांना घेऊन इरफानवर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात इरफान गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय.
मेरा नाम इरफान है और हम लोग परसों के दिन आठ लोग हम लोग माथेरान घूमने गए थे, दोस्त लोग बाइक पे। तो वहाँ एक लड़का और था इरशाद करके, वो हम लोग उसको जानते नहीं थे, बाद में मालूम पड़ा। तो उसने हम लोग का गाड़ी चोरी करके भाग गया था नीचे से। हम लोग बाद में उतरे तो हम लोग देखा गाड़ी गायब है। तो हम लोग ने नेरल चौ पुलिस चौकी में कंप्लेन किए, तो वहाँ के साहब ने सीसीटीवी निकाल के दिए। तो फिर हम लोग अपने यहाँ आए, सीसीटीवी निकाल के अपने दोस्त लोग को दिखाए, तो उसमें से एक जन ने पहचाना उसको कि इधर ही साथ में रहता है बाजू में। तो हम लोग उसको पूछने गए थे कि गाड़ी तुम्हारे पास है कि नहीं है। तो हम लोग जैसे उसके यहाँ एरिया में गए तो ताल तलवार से, चॉपर से, सबसे हमला कर दिया।
तो इस बारे में पुलिस में शिकायत की आपने?
हाँ, पुलिस में शिकायत की सेंट्रल चौकी में, वो लोग मदद कर रहे हैं, वो लोग ढूंढ रहे हैं अभी।
मारपीट किया तो उसमें कौन कौन थे, किस किस किसने मारपीट किया?
आ, उसमें बहुत लोग थे, दस पंद्रह लोग थे, लेकिन उसमें से तीन लोग का नाम मालूम है, इरशाद शेख और दीपक जाधव और संतोष।
तो पुलिस से क्या मांग करते हैं अभी?
वो लोग उसके पास धारदार तलवार थे और रिवॉल्वर है, उनके ऊपर आर्म्स एक्ट लगना चाहिए।
हा आमचा मनसेचा कार्यकर्ता आहे इरफान चौधरी. हे लोक माथेरानला गेले होते फिरायला, तिथून त्याची गाडी चोरीला गेली. मग तिथून पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांनी C C T V footage दिला, तर त्यांनी त्यांच्या ग्रुपमध्ये व्हायरल केलं की कोणी ओळखतं का याला. तर एक सलमान म्हणून एक मुलगा होता, तो बोलला माझ्या ओळखीचा आहे, तर तुम्ही काय कंप्लेंट करू नका, मी तुम्हाला गाडी घेऊन देतो. मग गाडी घेऊन जाण्यासाठी हे लोक बारा एक वाजच्या दरम्यान गेले तिथे हिराघाटला, परंतु त्या लोकांनी अगोदरच फिल्डिंग लावून ठेवली होती. हे जसं गेले गाडी बोल गाडी देऊ, तर डायरेक्ट त्यांच्यावर लगेच तलवारी चॉपरने लगेच त्याच्यावर वार केले त्यांच्यावर.
या संदर्भात तुम्ही अ, पोलीस अधिकाऱ्यांशी भेट झालेली आहे, काय चर्चा झाली आहे, नेमका काय कारवाईचा मागणी तुम्ही?
जेव्हा यांना मारहाण केली ना, हे पोलीस स्टेशनला गेले, मी घरी होतो, मला फोन केला, गेलो, खंदारे साहेब होते, त्यांनी पण सहकार्य केलं चांगलं. आणि आम्ही जेव्हा तिथे स्पॉटला पण गेलो, पोलीस वगैरे आम्ही व्हिजिट केली, पण तो घरी त्यावेळेला भेटला नाही तो. तर साहेबांनी सांगितलं की याच्यावर क कठोर कारवाई करतो आम्ही. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही एक शिष्टमंडळ ए सी पी साहेब कोळी साहेबांना भेटलो आम्ही, आणि कोळी साहेबांनी इथे पोलीस स्टेशनला फोन करून आणि जे काही संबंधित आरोपी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करून आणि त्यांना शिक्षा चांगली झालीच पाहिजे असे त्यांनी त्यांना इथले जे आवताडे साहेब आहे यांना त्यांनी सांगितलं, फोन करून आदेश दिले तसे.
निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.